हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Scales. स्केल्सचा मराठीत अर्थ तराजू, तागडी, वजन काटा, पगाराची श्रेणी, मापणीची पद्धत, मोजपट्टीवर असतात तशा ठराविक अंतरावरील खुणा, मोजपट्टी, नकाशा, चित्र इत्यादीचे प्रमाण, मासा, साप इत्यादीचा अंगावरील खवले, वजन करणे, उंच भीत, कडा वगैरे चढणे होत आहे. स्केल्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He weighed himself on the bathroom scales. दुसरा वाक्य आहे, Does the scales balance? तिसरा वाक्य आहे, We are currently reviewing pay scales. चौथा वाक्य आहे, The goods scales ten tons. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.